राजकोट किल्ल्यावरील शिवपुतळ्याची पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते पायाभरणी. शिवराय यांचा शिवरायांचा साठ फुटी पुतळा उभारणार. दोन मंत्र्यांच्या सोबतीनं नवं आंदोलन उभारण्याचा सरकारचा डाव, जरांगेंचा खळबळजनक दावा. पक्षाला लागलेली गळती रोखण्यासाठी ठाकरेंचं डॅमेज कंट्रोल. प्रत्येक मंगळवारी शिवसेना भवनात आढावा बैठक. फडणवीस शिंदेंच्या कुरघोडीचा नवा अंक दिल्लीत रंगण्याची शक्यता. दिल्लीतल्या साहित्य संमेलनावर मुख्यमंत्र्यांचं विशेष लक्ष. लाडक्या बहिणींमुळे आरोग्य योजना संकटात, रुग्णालयाचे दीड हजार कोटी थकल्यानं मोफत उपचार बंद होण्याची भीती. गँगस्टर अबू सालेमची सुटकेसाठी हायकोर्टात धाव. माफी आणि मुदतपूर्व सुटकेसाठी सालेमची याचिका. दहा मार्चला होणार सुनावणी. बारामतीतील तरुणीचा जीबीएसमुळे मृत्यू. तीन आठवडे मृत्यूशी झुंज, मात्र अखेर मृत्यूनं गाठलंच. प्रकट दिनानिमित्त शेगावातील मंदिर चोवीस तास खुलं. गजा उद्या गजानन महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन. भाविकांसह हजारो दिंड्या दाखल. भारतात ब्रेस्ट कॅन्सरसाठी लवकरच नवीन लस. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधवांची माहिती. नऊ ते सोळा वर्षाच्या मुलींना देणार लस. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या पहिल्या सामन्यात न्यूझीलंड पाकिस्तान आमनेसामने. प्रथम फलंदाजी करणाऱ्या किवींना तीन धक्के. टीम इंडिया उद्या बांगलादेशशी भिडणार.